नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत एकदम नवीन रेसिपी आहे. रेशनच्या तांदळापासून आपण रक्षाबंधन स्पेशल मिठाई बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे आपल्याला एक वाटी रेशनचे तांदूळ. तर हे रेशनचे तांदूळ आहेत, एक वाटी घेतलेले आहेत, बघू शकतात. तर आपण हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा, आपण स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले 2 ते 3 पाण्यात. जोपर्यंत यांचं पूर्ण पावडरचं पाणी निघत नाही तोपर्यंत आपण धुवून घेतलेलं आहे. आता हे एका चाळणीत काढून घेणार आहे मी. एका चाळणीतून मी सगळे यांच्यातलं जेवढं पाणी होतं तेवढं काढून घेतलं आणि आता यांना एका ताटात टाकलेलं आहे. आता हे मी उन्हात ठेवून देणार, 2 म्हणजे पूर्ण कोरडे होईपर्यंत उन्हात 1-1.5 तास ठेवून देणार आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेत पण ठेवू शकतात. तर मी आता हा ताट उन्हात ठेवून देणार आहे. हे बघा, आपले तांदूळ व्यवस्थित सुकून गेलेले आहेत. हे बघा, मस्त कोरडे झाले. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला लगेच गॅस ऑन चालू करून कढई ठेवायची. आता आपली कढई गरम झाली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. आपल्याला तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. हे बघा, आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय. मी तांदूळ टाकून बघते, लगेच वरती आलाय तांदूळ. तर असं तेल गरम पाहिजे आपल्याला. आता थोडे थोडे तांदूळ टाकून सर्व तळून घेणार आहोत. चॉकलेटी कलर येईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आपल्याला.
कलर बदलत चाललाय आपल्या तांदूळांचा. बघा आपले तांदूळ मस्त भाजले गेले, तळले गेले. आता आपण काढून घेऊ. सर्व तांदूळ आपल्याला असे कलर येईपर्यंत भाजून तळून घ्यायचे. बघू शकतात. हे बघा आपले तांदूळ, सर्व तांदूळ व्यवस्थित तळून घेतले. या पद्धतीने सर्व तांदूळ तळून घ्यायचे आपल्याला. आता हे पूर्ण आता गरम आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचे. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला याचं पुढची प्रोसेस करायची. मी मोठ्या ताटात काढून घेतले लवकर थंड होण्यासाठी. आपण याची थंड होण्याची वाट पाहू. हे बघा आपलं तळलेले तांदूळ मस्त थंड झालेत. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. हे बघा मी आता मिक्सरमधून बारीक करून घेते. एकदम आपल्याला पूर्ण बारीक रव्यासारखं करायचं आहे. हे बघा आपले मिश्रण व्यवस्थित दळलं गेलं आहे. आता ते आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. हे बघा सगळं मिश्रण काढून घेतलंय. या पद्धतीने बारीक रव्यासारखं दळून घ्यायचं आहे. आता लगेचच गॅसवर कढाई ठेवणार आहे. कढईमध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. आपण ह्याच वाटीने तांदूळ घेतला होता त्याच वाटीने दूध घ्यायचे. 1.5 वाटी दूध घेणार आहे मी. दूध व्यवस्थित गरम होऊ द्यायचे. आपलं दूध गरम होतं तोपर्यंत आपण बादाम दळून घेणार आहोत आणि 2 इलायच्या.
हे बघा, आपलं बादाम आणि इलायची दळून झाली आहे आणि दूध पण गरम झालंय. दुधात आपण साखर टाकून घेणार आहोत. तुम्हाला किती गोड आवडतं त्या अंदाजाने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर टाकून घ्यायची. आणि व्यवस्थित हलवतच राहायचं आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये वाटून घेतलेले काजू बदाम टाकून घेणार आहोत. आणि आता जे आपण वाटण केलेलं होतं तांदळाचं ते पण टाकून घेणार आहोत. आणि लगेच लगेचच हलवत राहायचं आहे आपल्याला, गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, कारण ते लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आपलं मिश्रण व्यवस्थित घट्ट व्हायला सुरुवात झालेली, ते व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आपलं मिश्रण तयार झालंय, गॅस बंद करून देते मी आणि आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण एका डब्यात, तुमच्याकडे जर असा डब्बा किंवा केक बनवायचं भांडं असेल ना, तुम्ही त्याच्यात काढू शकता. आपल्याला बर्फीचा आकार द्यायचा आहे मिठाईला, त्याच्यामुळे थोडंसं तूप टाकून घेतलंय मी. आता सर्व याच्या डब्यात काढून घेणार आहे मी. आपल्याला व्यवस्थित डब्यात सेट करून घ्यायचं आहे. मी आधी डब्याला तूप लावून घेतलेलं आहे. हे बघू शकता, मी मस्त सेट करून घेतलंय. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
बघा आपण आता हे पण थंड होऊ देऊ व्यवस्थित. आपल्याला हे थोडंसं गरम आहे, तितक्यात आपण वरतून काजू बदाम किसून घेऊ. थोडंसं हाताने व्यवस्थित दाबून घेऊ त्याला. आपली मिठाई ना पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला कट करायची, तर पूर्ण थंड होऊ देऊ आपण त्याला. रक्षाबंधन स्पेशल आहे. चला तर मग आपण आता आपली बर्फी मस्त कट करून घेऊ. थंड झाली आहे, तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करू शकता. आपण आता कट करून घेऊ. पूर्ण थंड झाल्यावरच कट करा. बघा किती छान झालेली आपली मिठाई. अगदी स्वस्तात मस्त मिठाई बनवून तयार आहे, ते पण रेशनच्या तांदूळची. बघू शकतात आपली मिठाई किती छान झालेली आहे. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आता एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.